मी राजेश रानडे, शिवसेना शाखा प्रमुख, WELL LIFE FOUNDATION चे अध्यक्ष अनिल निर्मळ. खूप सुंदर असा प्रोग्राम आयोजित केला होता. त्यामध्ये मोलाचं सहकार्य त्यांच्या टीमचं आणि खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आखला होता. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वात प्रथम या कार्यक्रमाचे आयोजक, अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आमचे अनिल ढगे सर, सगळ्यांचे मी पहिले आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तर एक अभिमानाची गोष्ट आहे की आज 26 जानेवारी निमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे. अशा कार्यक्रम ठेवल्यामुळे एक प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपल्या भारताविषयी, भारत देशाविषयी एक आपुलकीची, प्रेमाची भावना निर्माण होते. आपणही ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आपण सुद्धा काहीतरी या देशाचं देणं लागतो, ही भावना मनात जागृत होते या देशप्रेमी जे गीत होतात त्या गीतातून. तर परत एकदा मी सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच्या सुंदरशा कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिराभाऊ कलामपुरे, आमचे सन्माननीय सर्व आयोजक बंधू आणि भगिनींनो, आज आपण 75वा गणतंत्र दिवस साजरा करीत आहोत. प्रथम आपण सर्वांना मी त्या निमित्त आपल्याला शुभेच्छा देतो. आपण ह्या देशाच्या देशभक्तीसाठी आणि जे स्वातंत्र्यवीरांनी आपल्याला जे स्वातंत्र्य देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला दिलेली आहे, त्या घटनेचंही आपण आज हे रोजी घेतलेलं आहे आणि या सर्वांचं योगदान आपल्याला मिळालेले आहे. आणि ती देशभक्ती आपल्यामध्ये आपण रुजवायची असती. जोपर्यंत आपल्याला देशाभिमान राहणार नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. त्यामुळे ह्या आयोजकांनी देशभक्ती जे कार्यक्रम घेतलेला आहे या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीय वासियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्यावेळेस WELL LIFE FOUNDATION तर्फे भव्य कार्यक्रमाचं आयोजन लिटल शाळेपुढं करण्यात आलं होतं.